नमस्कार, मी उज्ज्वला. माझ्या Cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूयात मस्तपैकी चिकन बिर्याणी, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने. तर आपण बिर्याणी बनवण्याला सुरुवात करूयात. मी बिर्याणी बनवण्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, तो चांगला तो उभा कट करून घेऊयात. त्यानंतर मी एक टोमॅटो धुवून घेतला आहे, तो आपल्याला बारीक कट करायचा आहे. हे बघा, आपण चांगला तो टोमॅटो बारीक करून घेऊया. यानंतर आपण थोडासा लसूण घेऊया. जवळजवळ नऊ ते दहा पाकळ्या मी इथे लसूण घेतलेला आहे. त्यानंतर एक एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. त्या आल्याचं जे वरचं टरफल असतं ते मी काढून घेते. या आल्याची आपण पेस्ट करून ठेवूयात. आता एका कढईमध्ये एक ते दीड चमचा मी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला बिर्याणीसाठी एवढंच लागणार आहे, यानंतर आपल्याला एक्स्ट्रा तेलाची गरज नाही. मी जोही स्वयंपाक बनवते कमी तेलामध्ये बनवत असते. तर आपण या तेलामध्ये थोडंसं चार पाच विलायची टाकली, हिरवी विलायची, तीन ते चार लवंग टाकलेत, तीन ते चार मिरे टाकले, एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. आता आपण यामध्ये दोन ते तीन तेजपान टाकूया आणि कट करून ठेवलेला जो कांदा आहे तो आपण यामध्ये टाकून चांगला परतून घेऊयात. मी हे सर्व कमी ते मीडियम गॅसवर करीत आहे, कारण स्टीलची कढई असल्यामुळे ती लवकर जळते. आपल्याला कांदा चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये आपण जो टोमॅटो बारीक कट करून ठेवलेला होता तो घालूयात आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला छान परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण जी आलं पेस्ट केली होती, आलं आणि लसूणची पेस्ट, ती टाकूयात आणि चांगलं परतून घेऊयात. आता परतून झाल्यानंतर मी चिकन तीन ते चार पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. चिकन धुताना कधीही त्यामध्ये मीठ घालून धुवायचे, चांगलं स्वच्छ होतं. मीठ आणि हळदीच्या पाण्याने धुवून घ्यायचं. आता चिकन परतून घेऊया. चिकन परतल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा हळद घालूया.
एक चमचा, एक ते दीड चमचा आपण यामध्ये लाल तिखटही घालूयात. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकणार टाका. तुम्हाला जर जास्त स्पायसी लागत असेल तर तुम्ही आणखी एक चमचा टाकू शकतात. मी जरा मीडियमच ठेवलेली आहे. यामध्ये थोडासा गरम मसाला घालूया आणि थोडीशी धने पावडरची पूड घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि दोन ते तीन चमचे यामध्ये मी दही घातलेलं आहे. दही हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर तुम म्हणजे असेल तुमच्याकडे किंवा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा याला स्किपही करू शकता. आता हे चांगलं मिक्स आपण करून घेऊ. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. चिकनचं जे पाणी सुटेल तेवढंच ह्याच्यात आपल्याला चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो आपण यामध्ये चांगला पिळून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे चांगलं तीन ते चार मिनटं आपण वाफळायला ठेवून देऊ कमी गॅसवर. हे बघा, तीन ते चार मिनटानंतर याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे, दोनला कमीच आहे, चिकनचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. आता हे आपण चांगलं एकजीव करून घेऊ, परतून घेऊ. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, चिकनचा चिकनला चांगलं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं चिकन तयार आहे. आता यामध्ये आपण मी साधा तांदूळ घेतलेला आहे, दोन ते तीन पाण्याने चांगला धुवून घेतला आहे स्वच्छ आणि तो आता यामध्ये टाकून आपण चांगला परतून घेऊयात. हे बघा, चांगला चिकन आपलं भात तांदूळ परतलेला आहे. आता आपण ह्याला कमी गॅसवर झाकून ठेवू किंवा बंद करून ठेवला तरी चालेल. आता आपण एका गॅसवर मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. तुम्ही तेलही घालू शकता, तूप ऑप्शनल आहे. आता यामध्ये मी थोडेसे जिरे टाकलेले आहे. शहा जिरे नसल्यामुळे मी साधे जिरे यामध्ये घातलेले आहेत. आता यामध्ये आपण एक तांब्या पाणी घालूयात.
पाण्याला चांगली उकळी आली आहे. तर आपण जो तांदूळ परतून ठेवलेला होता तो यामध्ये टाकू. तुम्ही चॅनलला खूप छान प्रतिसाद देतात, त्यामुळे खरंच सगळ्यांचे एकदम मनापासून धन्यवाद. आता हे बघा, आपण हे सर्व तांदूळ आणि चिकन यामध्ये घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. मी आधी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, पण तांदूळ असल्यामुळे आपल्याला अजून थोडंसं मीठ टाकायचं आहे, तर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते. आणि यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहे. मिरच्या भाजूनही टाकू शकता तुम्ही, छान टेस्ट येते. आता आपण याला तीन शिट्ट्या काढून घेऊयात. हे बघा, तयार आहे माझी मस्त चिकन बिर्याणी. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आता.